तर ही आहे मंदिरची मेन एंट्री, बघू शकता तुम्ही. हे मुख्य द्वार आहे. ही आहे पार्किंग. इथे दोन्ही बाजूला तलाव आहे, सुंदरसा तलाव आहे. रविवार असल्यामुळे आज खूप गर्दी आहे. तुम्हाला तलाव दाखवतो मी, सुंदरसं तलाव. ते आहे मंदिर, तिथे मंदिर चं प्रांगण आहे ते. मित्रांनो हे बघा, हे आहे मंदिर. तर हे मंदिर मंदिराकडे आज जायचा मुख्य रस्ता आहे हा, बघू शकता तुम्ही. इथून मी आलो आणि असं सरळ पुढे जाऊन ते मंदिर आहे, तुम्हाला दिसत असेल ते. खूप गर्दी आहे आज रविवार असल्यामुळे. तर मित्रांनो हे बघा काय मस्त रोषणाई केलेली आहे. तर मित्रांनो इथून हे मंदिर सुरुवात होतं सुरू होतं आणि इथे टोटल एकूण अडुसष्ट काहीतरी ज्योतिर्लिंग आहे, त्यासाठी हे मंदिर खूप फेमस आहे सगळीकडे, अख्ख्या महाराष्ट्रात, सोलापुरात. तुम्ही बघू शकता. इथून मी आत आलो. मी तुम्हाला या मंदिराचा इतिहास सांगतो की जे शंकर होते त्यांचे एक खूप मोठे योगी होते, सिद्ध रामेश्वर यांचं नाव होतं. ते मनापासून शंकराची पूजा करायचे, तर त्यांच्यावर हे मंदिर बांधलं गेलेलं आहे. त्यांची मूर्ती आतमध्ये तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्रात भरपूरचे लोक लिंगायत कम्युनिटीचे जे असतात ते असं भस्मसारखं लावतात, त्रिकुंड लावतात कपाळावर. तर त्यांच्यासाठी, हिंदूंसाठी पण आणि त्यांच्यासाठी जास्त महत्त्वाचं आहे हे मंदिर. तर म्हणून तुम्हाला सोलापुरात किंवा अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला त्रिकुंड लावलेले, भस्म लावलेले लोक दिसतात. ते इथूनच त्याची प्रथा सुरू झालेली आहे कर्नाटकात आणि महाराष्ट्रात. त्यांना खूप मानलं जातं सिद्ध रामेश्वरांना. मित्रांनो मंदिरात सगळीकडे छोटे छोटे ज्योतिर्लिंग आहे, ते मला दाखवता आले नाही कारण की त्याच्यामुळे लोक ओरडतात, पोलीस लोक पण आहेत ते पण ओरडतात की असं फोटो फोटो नका घेऊ, रेकॉर्डिंग नका करू, त्यामुळे मी ते दाखवता दाखवता आले नाही मला. पण खूप मोठं मंदिर आहे, छोटं मोठं मंदिर नाही आहे. खूप गर्दी असते, खूप कर्नाटकातून, आंध्र प्रदेशातून, महाराष्ट्रातून सगळीकडून.
माझ्या मागे येतात इथे.
जी तुम्हाला दिसते ही योग समाधी आहे सिद्ध रामेश्वराची त्यांची. तर तिथे परिक्रमा घेतात लोक, दान करतात, डोकं टेकतात किंवा ध्यान पण करतात काही लोक. तर ती ही योग समाधी आहे. मित्रांनो, मकर संक्रांतीमध्ये इथे खूप मोठी जत्रा भरते, खूप गर्दी येते, खूप मोठा उत्साह उत्सव साजरा केला जातो इथे दरवर्षी. आत्ता पण चौदा पंधरा जानेवारीला खूप गर्दी होते इथे. आणि इथे मागे खूप जत्रा भरलेली आहे, अजून पण झुले वुले लागलेले आहेत. उत्साहाचा वातावरण असतं इथे एक आठवडा दहा दिवस. तर मित्रांनो, हे आहे ते सिद्धरामेश्वराचं मुख्य मंदिर, जे की पूर्ण महाराष्ट्रात, कर्नाटकात आणि आंध्र प्रदेशात खूप फेमस आहे. या तीन राज्यांमधून भक्त इथे दर्शनाला येतात. तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे आज. आत्ता वाजले सात वाजून दहा मिनिट आणि तुम्ही बघू शकता किती गर्दी आहे सगळीकडे. गर्दीच, लोक लाईनीत लागलेले आहेत आणि लोक रात्री दहा अकरापर्यंत दर्शन घेत राहतात इथे. मागे अन्नछत्र पण आहे जिथे भक्तांना फुकटात जेवायची सोय, महाप्रसाद दिला जातो. आता थोड्या वेळाने मी पण घेणार, बहुतेक आठ वाजेपासून ते सुरू होतं, तर मी पण जाणार तिथे, महाप्रसाद घेणार आणि मग घरी जाणार. तर मित्रांनो, या blog मध्ये एवढंच होतं. तुम्हाला जर हा blog आवडला असेल तर मला फॉलो करा, शेअर करा या चॅनलला आणि यूट्यूबवर सबस्क्राईब करा. धन्यवाद.